24.8 अपडेट. तर आपण ॲप इथे ओपन करून घ्यायचं आहे. मी पोषण ट्रॅकर ॲप हे अपडेट करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथे एक नवीन अपडेट आलेला आहे, ते आहे remove beneficiary registration for action centre. आता आपल्याला हे ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर आपल्याला लाभार्थी KYC कशी करायची आहे आपण आता इथे पाहणार आहोत. याच्यामध्ये आलेला आहे गर्भवती महिला, स्तनदा माता, 0 ते 6 महिने वयोगटातील मुले, 6 महिने ते 3 वर्ष वयोगटातील मुले व 3 वर्ष ते 6 वर्ष वयोगटातील मुले. इथे आता मी तुम्हाला FRS करून दाखवणार आहे. ते आपल्याला KYC कशी करायची आहे ते मी तुम्हाला सांगते. 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुले, तर आपण इथे आता नोंदणी करून घेणार आहोत. नोंदणी केल्यानंतर आता इथे काही माहिती आलेली आहे. New registration process for pregnant woman, lactating mother and किशोरवयीन मुलं आणि for childrens eKYC, face capture. तर आपण इथे मुलांचं KYC कशी करणार आहोत ते आपण पाहणार आहोत. अंडरस्टूड आपल्याला इथे जायचं आहे. गेल्यानंतर मदर, फादर, आई किंवा वडील यांची आपल्याला इथे KYC करून घ्यायची आहे. तर मी आता आईची KYC करून पाहणार आहे. नंतर 4 आकडे आपल्याला OTPचे टाकायचे आहेत. जो आपण आधार क्रमांकाला मोबाईल नंबर जोडलेला असेल त्या मोबाईल क्रमांकावरती OTP जाणार आहे. तो OTP घेऊन आपल्याला पुढची प्रक्रिया करायची आहे. आपल्याला आता इथे OTP टाकून घ्यायचा आहे. तो OTP मी आता टाकलेला आहे. OTP टाकल्यानंतर आपल्याला इथे पडताळणी करा असं ऑप्शन येतंय, तिथे टच करायचं आहे. पडताळणी आपली झालेली आहे. त्याच्यानंतर पुढे आपण पाहू शकतो प्रोसेस टू eKYC ह्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर परत आपल्याला इथे KYCसाठी आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. मी इथे आधार क्रमांक टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला कॅप्चर इथे दिलेला आहे ते आपण आता टाकून घेऊया. कॅप्चर जसं जसं टाकायचं आहे.
इथे आपल्याला लाल अक्षर म्हणजे कॅप्चर दिसत आहे, ते जसंच तसं टाकून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर आपल्याला इथे नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता की जो आधार क्रमांकाला मोबाईल नंबर जोडलेला आहे त्याच्यावरती OTP गेलेला आहे. तो OTP आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. इथे आपण आता 6 अंकी OTP number टाकून घेतलेला आहे. OTP number टाकल्यानंतर कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकतो, नेट जर चांगलं चालत असेल तर लवकर होतं, नाहीतर थोडा वेळही लागू शकतो. आता आपलं आधार KYC झालेले आहे. डिजिटल लॉकर याच्या खालती अलो असं ऑप्शन दिसतंय, तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर is eligible for registration असं इथे आलेलं आहे. आधार क्रमांक जुळत नाही आहे, त्याच्यामुळे आपलं घेत नाही आहे. तर आता आपण इथे बॅक जाणार आहोत. अशा प्रकारे आपण KYC करू शकतो. KYC केल्यानंतर इथे फेस ऑप्शन येईल. फेस ऑप्शन आल्यानंतर आपल्याला इथे सबमिट करून घ्यायचं आहे. माझं आधार कार्ड जुळलेलं नाही आहे, जे मी लाभार्थ्याचं आधार कार्ड इथे टाकते आहे, त्याची विसंगती दाखवल्यामुळे इथे आपलं KYC complete होऊ शकली नाही.